नमस्कार मंडळी, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. माखजन गावातील रांजणेवाडीमध्ये प्रथमच या रांजणेवाडी प्रीमियर लीगचं आयोजन केलं आहे. तुम्ही पाहू शकता. आणि आताच नुकताच पावसाने हजेरी लावली, त्यामुळे ग्राउंड पूर्णपणे भिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता पुढे. आता थोड्याच वेळात या प्रीमियर लीगचं उद्घाटन केलं जात आहे. वाडीतील गावकऱ्यांच्या हस्ते या प्रीमियर लीगचं उद्घाटन करण्यात येणार आहे. तुम्हाला दाखवतो मी पुढे. आता मी डायरेक्ट संघ मालकांशी डायरेक्ट मी त्यांच्याशी मुलाखत घेतो. चला भाऊ, फायनल मी एका टीमला भेटतोय, तुम्ही पाहू शकता. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव समीर रांजणे.
अच्छा, ओके. तुमची टीम कोणती आहे?
माझी टीम आहे समायरा पॅकर्स.
अच्छा, मग त्या टीममध्ये कॅप्टनशिप कोणाला दिले तुम्ही?
कॅप्टनशिप आम्ही विकास रांजणेला दिले.
अच्छा, मग मी डायरेक्ट कॅप्टन भेटतो. या पुढे या. दादा, हां, अच्छा, तुम्ही या टीमचे कॅप्टन आहात. अच्छा, ओके.
हो सर.
तर तुम्हाला हे ग्राउंड कसं वाटलं पाहिजे?
उत्कृष्ट कामगिरी आहे, मस्त छान आहे.
अच्छा, ओके
चांगले सजावट वगैरे, क्षेत्ररक्षण, आजूबाजूला सगळं काही टेन्शन नाही.
ओके, हां, ओके.
लाईटचं चांगलं आहे, परंतु आनंद आहे.
तुमच्यामध्ये किती बॉलर्स आहेत, बॅट्समन किती आहेत?
बॉलर तीन आहेत, ऑलराऊंडर आहेत, बॅट्समन आहेत.
अच्छा, ओके, अच्छा, काय बोलतो दादा, तर याच्यामध्ये या प्रीमियर लीगमध्ये किती टीम आहेत?
6 टीम आहेत.
अच्छा, ओके.
त्यांची नावं असे आहेत, युवा एकता फायटर, समारा बायकर म्हणजे आमची टीम, आणखीन आपले पार्थ फायटर, डोंबिवली फायटर आणि स्वामी समर्थ फायटर, अशा 6 टीम आहेत.
ओके. अच्छा. हां. ओके. अच्छा. अच्छा, ओके. अच्छा, ओके.
गणपती बाप्पा मोरया एक फायटर.
Okay okay. आणि त्यानंतर मग तुम्ही कोणत्या पद्धतीने हा सगळा 6 टीम असणार आहेत, या 6 टीममध्ये सगळ्या टीम मातबर तुल्यवानचे सगळ्या टीम आहेत.
ओके.
तर तुम्ही कोणत्या पद्धतीने त्यांना फाईट देणार?
आम्ही आमचा प्रयत्न चालूच आहे की आम्ही प्रत्येक जी टीम आहेत, आमचे जे प्रत्येक सामने लागलेत त्या म्हणजे प्रत्येक संघासमोर आम्ही प्रयत्नच करणार की हारी जीत होतच राहणार, पण तर आम्ही प्रयत्न करणार की पुढच्या टीमला टफ फाईट देण्याचा प्रयत्न आम्ही करणारच.
अच्छा. ओके. बरोबर. अच्छा, ओके. आणि ही प्रथमच ही रांजणेवाडी प्रीमियर लीग भरवली, तर तुम्हाला कसं वाटतंय?
आनंद आहे, खूप चांगलं नियोजन आहे आणि असं वारंवार झालं तर म्हणजे यंग पिढीसाठी म्हणजे चांगलीच गोष्ट आहे.
हां, ओके. ओके. अच्छा, मग मी काय बोलतोय, या 6 टीममध्ये तुम्हाला काय वाटतंय, मीन्स कोणती टीम तुम्हाला टफ देऊ शकते?
तसं मला बोलत तर एक पार्थ फायटर आहे, त्याच्यामध्ये कसं जे रेग्युलर खेळणारे आहेत तर त्याच्यामध्ये दोघं तिघं जण आहेत, तसंही आमचा पण त्यांच्याबरोबर संघ आहेच, पण परंतु आम्ही पण त्यांना टफ प्रयत्न करणार टफ देण्याचा.
ओके. अच्छा. हां, बरोबर. अच्छा, ओके. बरोबर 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 बरोबर.
तरी पण आणि एक स्वामी समर्थ एक आहे, तिचा पण तिचा तर आमच्याबरोबर नसेलच, पण छान एक आहे.
अच्छा. अच्छा. अच्छा, तर तुमच्या टीमला मी बेस्ट ऑफ लक देतो. आणि दादा, तुम्हाला कसं वाटलं?
धन्यवाद.
अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे आणि खूप असं खूप एन्जॉय करणार आहोत आम्ही या ठिकाणी.
अच्छा, ओके. हां, बरोबर.
आज 6 टीम आहेत.
ओके.
आणि
आणि नुकताच आता पावसाने हजेरी लावली होती, तर त्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
हो हो. <laughs> हे अतिशय असं आपण जसं इंटरनॅशनल मॅच खेळतो त्याप्रमाणे हे झालेलं आहे की आपण सर्व अरेंजमेंट करतो आणि अचानक मध्ये पावसाचे ढगाळ वातावरण तयार होतं आणि अचानक पाऊस येतो, म्हणून तर ते पूर्ण खेळपट्टी वगैरे झाकून ठेवणं असं आणि हा प्रकार इथे सुद्धा झालेला आहे आता सुद्धा.
बरोबर. हां. बरोबर बरोबर बरोबर. हां. बरोबर. आणि अच्छा, ओके. हां.
म्हणजे पाऊस चालू झाला, गडगडाट चालू झाला ढगांचा आणि थोड्याच वेळात तिथे आपण लगेच
हां.
खेळपट्टी झाकून ठेवलेली आहे.
इथे इथे.
हां.
तर मी काय बोलतोय, सगळ्या क्रिकेट प्रेमींचे मन दुखावली असतील, कारण पावसाने हजेरी लावलेली.
हो, सर्वजण नाराज झाले होते की खेळल्या जाईल की नाही, मॅचेस होतील की नाही, हे सर्व नाराज होते.
अच्छा. बरोबर बरोबर. अच्छा.
पण वरुण राजानं खूप कृपा केली की अतिशय सुंदर थोडा 10 साथ दिली आणि अर्धा एक तासामध्ये त्याने स्वतःचा कार्यक्रम आटोपला आणि आता हौशी जे क्रिकेटर आहेत त्यांच्यासाठी मैदान मोकळं करून दिलं.
बरोबर. ओके ओके. अच्छा दादा, मी काय बोलतोय, तुम्हाला ही लाईटची व्यवस्था कशी वाटते? म्हणजे कुठे असं काळोख वाटतोय का?
नाही, एकदम सुंदर व्यवस्था केलेली आहे.
अच्छा, ओके.
आणि लाईव्ह हे पहिल्यांदाच अशी यावेळी नियोजन केले आपल्या प्रीमियर लीग राजनेवाडी यांनी, तर खूप सुंदर असं नियोजन आहे.
बरोबर. एकदम खूप आनंद झाला. ओके. आणि पुढील तुमच्या टीमसाठी मी बेस्ट ऑफ लक देतो.
Thank you.
Okay. आणि मग अजून तुम्ही काय चार शब्द बोलू शकता का?
चांगला. आता फक्त एकच उत्सुकता आहे, कधी आमच्या मैदानात खेळ लागेल, हा, कधी लागेल, एवढेच
हा, अच्छा, तुमचा सामना कधी लागेल बा? अच्छा, ओके,
पुढच्या टीम बरोबर लागेल
फक्त हे प्रयत्न असं
बरोबर.
एकदा जाऊ.
अजून कोणी दादा बोलू शकता?
नाही, झालं. आम्हाला आता चालू होय
अच्छा, ओके,
आम्ही
एवढी उत्सुकता आहे.
अच्छा,
आमची खूप सगळे प्रयत्न खेळण्याची
इच्छा आहे. खूप वर्षानंतरची उत्सुकता आहे खेळायची.
ओके ओके.
हा, खूप इच्छा आहे.
चला, तर तुमच्या टीमसाठी मी बेस्ट ऑफ लक देतो आणि तुम्ही अशाचप्रमाणे जल्लोषाने तुम्ही हा जो प्रीमियर लीग आहे ते तुम्ही त्या प्रीमियर लीगचा तुम्ही आनंद घ्या आणि ट्रॉफीसाठी तुम्ही तुटून मेहनत करा, बस एवढंच.
ठीक आहे, धन्यवाद.
अजय, अजय टू मयुरेश. हलका सोडलेला चेंडू, पण धाव काय मिळत नाहीये. संघाची धावसंख्या होते 2. पहिले षटक सुरू असताना संघाची धावसंख्या होते 2. पुढील चेंडू बीच्या स्वरूपात एक धाव. 6. पुढील चेंडू मकरंद. हो, पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. सुरेख गोलंदाजी करतो. मी बोललो ना तुम्हाला की मागच्या पंचक्रोशीमध्ये हा एक नावाजलेला गोलंदाज आहे मकरंद. मकरंद टू मयुरेश. पुन्हा एकदा खराब चेंडू. मयुरेश आता बॉल समजत नाहीये. सुरेख गोलंदाजी. पुढील चेंडू मकरंद टू मयुरेश. हो, डोंबिवली फायटर या संघाने स्वप्नील नॉन स्ट्राईकला इथं मुकेश, अजय बनवतोय. सुरुवात होते. गोलंदाजीसाठी आला तो अजय. स्ट्राईकला तो स्वप्नील, नॉन स्ट्राईकला तो मुकेश. चला, सामना करेल अजय आणि पहिला धक्का बसतोय डोंबिवली फायटर या संघाला स्वप्नीलच्या स्वरूपात. संजय.
फायनली तुम्ही बघू शकता, या रांजणेवाडी प्रीमियर लीगचा जो उपविजेता संघ ठरला आहे तो पार्थ फायटर्स पाहू शकता. आणि जो या रांजणवाडी प्रीमियर लीगचा जो मानकरी ठरला आहे तो आपला डोंबिवली फायटर. तर मंडळी, आता ह्या व्हिडिओचा शेवट करतोय आणि इथेच आम्ही व्हिडिओ थांबवतोय. तर भेटू अशा नवीन एक व्हिडिओमध्ये.